Ambernath हद्दीतील नालिंबा गावच्या हद्दीत जंगल भागात kalyan तालुका पोलीस ठाणे हद्दीत धडापासून शिर वेगळे करून एकाची क्रूरपणे हत्या करून मारेकरी पसार झाले होते. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. या गुन्ह्याचा तपास करण्याचे पोलिसांकडे एक मोठे आव्हान होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून अहोरात्र अथक परिश्रम घेऊन घटनास्थळापासून सी सी टी व्हीच्या माध्यमातून तसेच Maharashtra राज्यातील पोलीस ठाण्यातील मिसिंगबाबत माहिती प्राप्त करून तसेच अनोळखी मृतदेहाचे फोटोचे बॅनर स्टिकर बनवून ते ठिकठिकाणी चिटकवून त्याबाबत माहिती प्रसिद्ध केली होती. तसेच राज्यातील विविध व्हॉट्सअप ग्रुपवर अनोळखी मृतदेहाची माहिती देऊन प्रसिद्ध करण्यात आली. अशातच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महेश कदम व त्यांच्या पथकास अनोळखी मृतदेहाचा तपास करीत असताना गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्ह्याच्या घटनास्थळाच्या परिसरात एक संशयित कार दिसली. सदर कारबाबत अधिक तपास केला असता सदरची कार ही सलमान महमद गौरी अन्सारी वय पंचवीस वर्ष राहणार अनसचाळ मांडा टिटवाळा यांची असल्याचे समजले. सदर इसम सलमान महमद गौरी अन्सारी यास ताब्यात घेऊन गुन्ह्याचे अनुषंगाने कौशल्यपूर्वक विचारपूस केली असता मयत हा त्याचा सावत्र भाऊ फैजल मोहम्मद गौरी अन्सारी वय एकोणतीस वर्ष राहणार अनसचाळ मांडा टिटवाळा येथील राहणारा असून व त्यांचे आपापसात सतत भांडणे होत होती. तसेच प्रॉपर्टीवरून वाद होते. त्यामुळे सावत्र भाऊ फैजल मोहम्मद गौरी अन्सारी याची हत्या केल्याची कबुली दिल्याने त्यास पुढील तपास कामी kalyan तालुका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरचा गुन्हा ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस खामी तसेच भारत तांगडे अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांच्या अधिपत्यामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक महेश कदम, पोलीस कर्मचारी धनाजी कवड, प्रकाश साईल, संतोष शिरुवे, सतीश कोळी, गोविंद कोळी, हेमंत विभुते, भगवान सोनावणे, जितेंद्र वारके, शशिकांत पाटील, योगेश शेळकंदे, स्वप्नील बोडके, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण तसेच सायबर विभागाचे पोलीस कर्मचारी दीपक गायकवाड, रवींद्र मोरे यांच्या पथकाने कौशल्यपूर्ण कामगिरी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास kalyan तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळा कुंभार हे करीत आहेत. जीवन शिंदे, janshakti, मुरबाड.